हा धस सुद्धा त्याच्या बायकोची एक क्लिप आली आहे, पारधी समाजाच्या शेत शेतावर जाऊन आहे ना त्या धसची बायको दादागिरी करतीये, त्या पारध्यांकडनं त्या जमिनी हिसकावून घेण्याचा बळकावण्याचा तुमचा प्रयत्न, तुमची बायको तिथं धस साहेब तिथं जाऊन दादागिरी करते. मी त्याची लिंक टाकणार आहे आणि तुम्ही बघा फक्त की हा माणूस सत्तेत असताना, हा माणूस मुख्यमंत्री असताना याने कसे माणसं गायब केलेत, याने कसे माणसं मारलेत, कसे संपवलेत. इतकं खतरनाक यांचं रॅकेट आहे. का मारलं म्हणून त्याला चुकीचं मारलंय नाही, त्याला पाठीशी घातलं तुम्ही, पाठीशी घातलं तुम्ही त्याला. का बरं तुमच्या वेळेला दंगली घडल्या नाहीत का? केला तो भ्रष्टाचार उघडा पडू नये, त्याच्यावर सीडी काय ते सीबीआय यांच्या धाडी पडू नये, ईडी त्यांना लागू नये, त्याच्यानंतर इन्कम टॅक्सचे धाड त्यांच्यावर पडू नये. त्यांनी जे अडीच वर्ष नाही का सगळं साठवून ठेवलेलं आहे ना, एक रुपयाचा विकास केलेला नाही अडीच वर्षात. मध्ये. कुणाचा तरी जीव जाऊ द्या, कुणाचा तरी कुणावर तरी रेप होऊ द्या, कुणाचा तरी विनयभंग होऊ द्या, महाराष्ट्रात मध्ये या घटना घडल्या पाहिजेत अशी वाट बघत असतात ही लोक. वाट बघत असतात की आज काय ऐकायला येतो, आज काय ऐकायला येतो, म्हणजे तो मुद्दा धरून ताणायचा. मग मीडियाचं लक्ष तिकडं केंद्रित करायचं, या लोकांचं पण तिकडंच करायचं. यांनी या गोष्टीवर कारवाईच केली नाही पाहिजे. यांनी जे अडीच वर्षात मध्ये भ्रष्टाचार केलाय ना, त्या भ्रष्टाचारावर कुणी बोललंच नाही. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना असायलाच. आजचा विषय म्हणजे हास्यास्पद आहे हो, कारण जी लोक त्यांचं सरकार असताना दनादन मर्डर करत होते, लोकांना मारून फेकत होते, ती लोक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या बघून, बरं ठीक आहे, जायलाच पाहिजे, माणुसकी या नात्याने जायलाच पाहिजे, सांत्वनपर भेट द्यायलाच पाहिजे, अगदी ही महाराष्ट्राची परंपरा आहे आपल्या. परंतु तिथं जाऊन तुम्ही जे वक्तव्य करताना ते हास्यास्पद आहे की कुणाच्याबद्दल करताय वक्तव्य, जो माणूस अगोदर तुमच्या सोबत होता. मग साहेब तुम्ही जे म्हणता ना आता की या देशाच्या राज्यात काय चाललंय ते कळत नाही, हे हे दुःख कुणाला सांगायचं आहे, हे तुमचे वाक्य आहे साहेब. तर मला एक सांगायचंय साहेब, मुळात मध्ये हे लोक तुमच्या गोठ्यात तयार झालेले होत साहेब, तुमच्या तालमीमध्ये हे तयार झालेले पैलवान आहेत लोकांना मारणारे. तर मग आता मला हे दुःख तुम्ही कुणाला सांगता ना, तुम्ही तयार केले ती लोक. आणि आता विषय असा झाला की या लोकांनी तुम्हाला खुर्चीसाठी सोडलं, आता त्या मला खुर्चीसाठी सोडलं, सत्तेसाठी सोडलं, तर तुमचं आपलं उचमळायला लागलं. बरं, हेच तुम्ही तुमच्याकडे असताना केलं असतं का? तुमच्याकडे असताना त्या आव्हाडाने केलं होतं, आव्हाडाच्या विरुद्ध तुम्ही बोललात का? अनंत करमुसेला तुम्ही भेटायला गेले होते का?
तो तर जगला ना बिचारा, मग त्याला पण तुम्ही भेटायला पाहिजे होतं किंवा भेटायला बोलवायला पाहिजे होतं साहेब. बरं, तुम्ही तिथं गेलात, छान केलंय तुम्ही, त्यांच्या मुलीचं शिक्षण घेतलं, चांगली गोष्ट आहे, घ्यायलाच पाहिजेत. कारण तुम्ही शक्यतोवर नाही हो, तुम्ही कुणाच्या काय बोलतात ना कापल्या करंगाळीवर पण मुतत नाहीये. तुमचा इतिहास आहे महाराष्ट्रामध्ये, तुम्ही काय नाही केलं कुणासाठी. तुम्ही उलट दुसऱ्यांनी जे केलंय ना, रयत शिक्षण संस्था असेल किंवा अशा संस्था असतील त्याच्यावर तुम्ही पिटोळा मारून बसलेले आहात, तुम्ही स्वतः काहीच केलेलं नाहीये. तर मला एक आणखी म्हणायचं होतं की तिथूनच अंबड काही लांब नव्हतं जास्त, तुम्ही अंबडला का बरं गेले नाही? त्या मुलीने पण आत्महत्या केली, सोळा वर्षाच्या लेकराने आत्महत्या केली. तुमच्या राजेश टोपेच्या शिक्षण संस्थेमध्ये त्या मुला ज्या मुलाने तिला छळ केला होता, ज्या मुलाने तिचा, त्या मुलाचा बाप तुमच्या राजेश टोपेच्या शाळेमध्ये आहे शिक्षक म्हणून, मग तिथं पण जायला पाहिजे होतं ना. का बरं साहेब तिथे गेला नाहीत तुम्ही? तुम्ही तिथे का नाही गेलात? तिथेही जायला पाहिजे होतं ना, ती पण कुणाची तरी लेकबाळ होती. का बरं त्या आईचं सांत्वन करायला गेला नाही तुम्ही, नाही का? तर ज्याने ज्याच्यावर आरोप तुम्ही करताय ना, असेलही आरोपी तो, आम्हाला काय माहिती, तुमच्या गोठ्यात तयार झाले. तुम्ही एवढा जरा ठामपणे बोलताय म्हटल्यावर असेलच अगदीच, कारण तुम्हाला माहिती आहे ना काय करू शकतात ते. तुमचे लोक तुम्हाला माहिती आहे, तुमच्यात तुमच्या इथं ट्रेनिंग घेतलेले लोक लोकांना कसे मारू शकतात हे जास्त तुम्हाला त्याची माहिती आहे. त्यामुळे तुम्ही एवढं अगदी ठामपणे सांगू शकता ना की नाही त्याने हे केलेलं आहे आणि त्याला अटक झाली पाहिजे. परंतु साहेब तुमच्या अडीच वर्षामध्ये काय झालं? तुमच्याकडे ज्या वेळेला अडीच वर्ष सत्ता होती तुम्ही पण धरकी डाम आतमध्ये, धरकी मार, धरकी मर्डर कर, हेच ह्याच गोष्टी चालू केल्या होत्या. तुम्ही पण तेच केलंय ना. तुम्ही काय केलं? हा काय केलं तुम्ही? आज Devendra fadnavis साहेबांनी अधिवेशनामध्ये त्या मुद्दा त्यांनी अगदी योग्य तो न्याय दिलाय. त्यांनी सांगितलं की त्या घटनेचा संबंध असेल तर त्यांना सुद्धा सोडण्यात येणार नाही. आज ते मी तुमची सांत्वनपर भेट बघत होते, त्याच्यामध्ये जो तिथल्या स्थानिक नेत्यांचा जो रोष होता तो जास्त, म्हणजे तुम्ही सांत्वनपर भेट द्यायला गेले होते का तिथं जे काय मला काय म्हणायचं होतं तिथं तुम्ही म्हणायचं होतं इथं राजकारणाबद्दल काहीच बोलायचं नाही. त्या मुला त्या सरपंचाला कसा न्याय मिळेल, त्याच्या घरच्यांना कसा न्याय मिळेल आपल्याला हे बघायचं, पण तुम्ही तसं नाही केलं. तिथं कुणी उचलत उठत होतं, माईक हाती घेत होतं आणि तिथे एकच मागणी करण्यात येत होती. मग बजरंग आप्पा तर रडले, तो ढसा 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 रडलेत बजरंग आप्पा, काय सांगायचं. तर हरकत नाहीये, ती बाब फार भयंकर आहे हो, पण तुम्ही लोकांनी त्याचा खेळ लावलाय. तुम्ही लोक तुमच्या तुमच्या स्वार्थासाठी ना तुम्ही खेळणं करणं लावलं, पण त्या सरपंचाचा भाऊ फार हुशार आहे, त्याला कळतंय, फार संयमी आहे आणि तो संयमानेच त्याचे प्रश्न मांडतोय आणि संयमानेच बाय याला सुद्धा मीडियाला सुद्धा बाईट देतोय. आता मला सांगा, तिथं मागणी काय करण्यात आली? धनंजय मुंडेचा राजीनामा घ्या.
अच्छा, ज्या वेळेला अनंत करमुसेला मारलं होतं, का बरं नाही राजीनामा घेतला आव्हाडाचा? घ्यायला पाहिजे होता ना, नाही घेतला. बरं, त्या विषयावर तुम्ही कुठे एक ब्र शब्द बोलले नाहीत का बरं? तुमच्याबद्दलची पोस्ट व्हायरल केली होती म्हणून नाही का? त्यामुळं त्यांना सपोर्ट करायचा का? हा, तुमच्या बद्दलची पोस्ट व्हायरल केली होती त्याने म्हणून त्याला मारलं तर त्याला सपोर्ट करायचा. अरे वा साहेब, या देशाला संविधान आहे ना साहेब, तुम्ही देशाचे मोठे नेते आहात, महाराष्ट्राचा बाप कोणीतरी बोलले तुम्ही महाराष्ट्राचा बाप आहात, आमच्या पण गावचा बाप तुम्ही, म्हणून आम्ही तुमच्याकडे बघतोय. बापरे, महाराष्ट्राचा बाप, काही खरं नाही बाबा, लोकांचं तर खतरनाकच काम आहे, डायरेक्ट महाराष्ट्राचाच बाप करून टाकलाय. आणि तुम्ही तिथे गेला तर तुम्ही साहेब अगोदर विचारपूस केली नाही, त्यांची मुलगी कोणती आहे, त्यांचा भाऊ कोणता आहे, त्यांच्या घरात तुम्ही आले, आपलं तिथे व्ही I P मध्ये बसलात, आपलं माईकवर तुमचं भाषण केलं आणि शेवट त्याच्या भावाच्या हातात माईक दिला. ज्या वेळेला तो मुलगा बोलतोय त्यावेळेला तुम्ही म्हणता तू कोण, हा कोण आहे. म्हणजे तुम्ही ज्यांच्या घरी भेट द्यायला गेलात त्यांची तुम्ही ओळखही करून घेतली नाही की त्याचा भाऊ कोण आहे, त्याची आई कोण आहे, त्याची बहीण कोण आहे, त्याची मुलगी कोण आहे, हे पण तुम्ही ओळख करून घेतले नाही. आणि तर हे चुकीचं आहे साहेब. मला लिंक पाठवली आहे का सर्वसामान्य व्यक्ती आणि ताई तुम्ही याच्यावर बोलाच, ह्याच्यावर बोलाच म्हणून म्हटलं चला, मला बरं नाही, गोळ्या खाऊन झोपले होते मी तरी पण उठले, म्हटलं चला. तर हे चुकीचं आहे ना साहेब, नाही असं घडायला पाहिजेत. मुळात मध्ये या लोकांना तयार तुम्ही करता, तुमच्या तालमीमध्ये तयार करता तुम्ही हे पैलवान असे, आणि नंतर ज्या वेळेला तुम्हाला सोडून जातात ते पैलवान त्यावेळेला तुम्ही त्यांच्या विरोधात मध्ये उभे राहता. मग ज्या वेळेला तुमच्याकडे होते त्याच वेळेला तुम्ही लगाम लावला असता तर आज कुणाचा तरी जीव गेला असता का? नसता गेला. तुम्ही जर त्यांच्यावर योग्य संस्कार टाकले असते तर त्यांनी आज हे एवढं मोठं कृत्य करण्याची हिंमत केली असते. मुळात तुमच्या पक्षात मध्ये हेच केलं जातं. राष्ट्रवादीमध्ये जे जे नेते आहेत ना त्यांना अभय दिलं गेलेलं असतं, काही करा, मारा, तोडा, फेका, काही होणार नाही तुमचं. हा, महिलांना भोगा, अत्याचार करा महिलांवर, हा, तुम्हाला अजिबात नाही, तुम्हाला अभयच दिले जाईल बरं का. तर हे तुमच्या पक्षामध्ये होतं साहेब. त्यामुळे मला असं वाटतं तुम्ही नाही का तुमच्या पक्षामध्ये आलेल्या लोकांना तुम्ही शिकवण द्यावी ते की असं वागू नका, असं करू नका, हे चुकीचं आहे. ज्या वेळेला तुमच्या पक्षात असताना ते लोक चुकीचं करतात ना त्याही वेळेला तुम्ही स्टँड घ्या याच्यावर, त्याही वेळेला तुम्ही बोला त्याच्यावर. का बरं बोलत नाही त्यावेळेला तुम्ही? का मुख गिळून गप असता? जसे तुम्ही मागच्या वेळेस केलं. मी वारंवार त्या घटनांचा उल्लेख करणार आहे, वारंवार करणार आहे, बिलकुल.
तुमच्यासोबत असताना जे जितेंद्र आव्हाडनी केलं, अरे आता तर मला तर काल एक कोणीतरी जे धस एवढं पोट तिडकेने बोलत होत ना, सांगत होती, त्या धसनी त्यांच्या बायकोने, म्हणजे जो तो आपली, मी किती स्वच्छ आहे, मी किती चांगला आहे, मी किती प्रामाणिक आहे, मला किती काळजी, तुमच्यासारख्या पापी लोकांनी त्यांचं नाव पण घेऊ नये. तुमच्यासारख्या पापी लोकांनी अजिबात त्या सरपंचाचं नाव घेऊ नये. हा धस सुद्धा त्याच्या बायकोची एक क्लिप आली आहे, पारधी समाजाच्या शेत शेतावर जाऊन आहे ना, त्या धसची बायको दादागिरी करतीये, त्या पारध्यांकडनं त्या जमिनी हिसकावून घेण्याचा बळकावण्याचा तुमचा प्रयत्न, तुमची बायको तिथं धस साहेब तिथं जाऊन दादागिरी करतीये, तुम्हाला काय कमी पडली हो? लोकांच्या जमिनी जाऊन तुम्ही हडप करण्याचा प्रयत्न करताय आणि परत उजळ माथ्याने त्या विधान भवनामध्ये तुम्ही नाही का भाषणं करतायत, भाषणं ठोकतायत की आम्ही फार चांगले आहोत. अधिकार आहे तुम्हाला सरपंचाबद्दल बोलण्याचा? तो सरपंच फार पवित्र माणूस होता. त्याचं घर बघितलं ना तर ते घर सुद्धा म्हणतात मामाचं आहे, त्यांचं पण नाही, ते छोटंच आहे पण ते पण मामाचं आहे. इतक्या चांगल्या व्यक्तीचं तुम्ही नाव पण घेऊ नका, तुमच्या पोळ्या तुम्ही भाजून घेऊ नका. हा, तुम्ही जे काय दबाव आणण्याचा प्रकार चालू आहे ना तुमचा, तो तुमच्याच पक्षातला माणूस होता जो इकडे दादासोबत आलेला आहे, त्याला फक्त मंत्रिपद भेटू नये म्हणून तुमचं हे काय चाललंय ना. कारण आज तुम्ही सांत्वनपर भेटायला भेट द्यायला तिथं जाता आणि त्या भेटीमध्ये काय बोलतायत राजकीय लोक की त्या धनंजय मुंडेचा राजीनामा घ्या पहिला. अरे वा, संदीप क्षीरसागर ज्यांनी बापाला मारलंय, त्यांच्या बापाला धावून जाण्याचे व्हिडिओ त्यांचे पुढे आलेले आहेत. कुठल्या लोकांना पाठीशी घालताय तुम्ही? कुठल्या लोकांना? तो बजरंग सोनवणे ज्याने आग लावली, जाळपोळ चालू झाली तिथनं, खरंच तुम्हाला मदत करायची तर तुम्ही दिल्लीहून फ्लाईटने लगेच यायचं होतं तिथं. तुम्ही तिथं बसून लाईव्ह सोडत होते, नंतर आले तुम्ही आठ दिवसानंतर घटना घडून, आणि तिथं येऊन तुम्ही बाता ठोकताय. काय तर महाराष्ट्र अशांत करायचं आहे. या घटनेचा निषेधच आणि त्यातल्या एक आणि एक आरोप, एक आणि एक गुन्हेगाराला अगदी फाशीचीच शिक्षा द्यावी मी तर म्हणते फडणवीस साहेबांनी, की परत आतापर्यंत नसन फाशीची शिक्षा सुनावल्या गेली अशा घटनेला, पण तुम्ही द्या, कारण ही घटनाच तशी घडलेली आहे, त्याला मारलंच तसं अमानुषपणे आहे. आणि मला वाटतं ती घटना फाशीची शिक्षा देण्यापेक्षा ना त्या लोकांना पण तसंच मारा जसं सरपंचाला मारण्यात आलं होतं, त्याच पद्धतीमध्ये मारा, त्याच पद्धतीमध्ये मारा आणि तसंच मारून त्यांना मारून टाका त्या आरोप्यांना. जर आरोप सिद्ध झाले ना तर कोर्टाकडनं तीच मागणी करून घ्या.
अगदी बरोबर, राष्ट्रवादी आणि शरद पवार सोबत आले की सगळे चांगले, त्यांना सोडून त्यांच्या तुमच्याच जे जेवढे मी म्हणते ना घडतायत ना प्रकरण, ते तुमच्याकडनं आलेले लोक आहेत ना त्यांच्याच हातून घडतायत, कारण त्यांना सवय पडलेली तुमच्या सोबत राहून तशा गोष्टी करायची. तुम्ही अभय दिलेलं आहे त्या लोकांना, काहीही करा, माझा फुल सपोर्ट, काहीही करा, मी आहे वाचवायला तुम्हाला. तुम्ही तेच करत आले आतापर्यंत, तुम्ही तेच करत आले. मी तर ना आता माझी लाईव्ह झाल्यावर ते जे आहेत ना पंजाबी कोण, जो हिंदीमध्ये त्याचं चॅनल आहे आणि हिंदीमध्ये तो सांगतो, पण शरद पवाराच्या एवढ्या त्याने कर्माच्या कथा सांगितलेल्या आहेत ना, आणि अगदी तो पुराव्यासहित सांगतोय. मी त्याची लिंक टाकणार आहे आणि तुम्ही बघा फक्त की हा माणूस सत्तेत असताना, हा माणूस मुख्यमंत्री असताना याने कसे माणसं गायब केलेत, याने कसे माणसं मारलेत, कसे संपवलेत. इतकं खतरनाक यांचं रॅकेट आहे, इतकं खतरनाक. तुम्ही जे जुने पत्रकार आहेत ना, फक्त त्यांच्या क्लिप काही बघा की ते याच्या याच्या कर्म कहाण्या कशा सांगतायत, की याने कशा पद्धतीमध्ये. अगदी बरोबर, खरं बोलताय तुम्ही. नाही, इतकं तुम्ही खऱ्या अर्थाने जर चांगलं काम करायला लागले ना तर राज्यामध्ये काय चालू आहे म्हणतात कळत नाहीये, राज्यामध्ये काय घडतंय, कुणाकडे न्याय मागायचा. तुमच्या वेळेस आम्ही कुणाकडे न्याय मागायचा होता? तुमच्या वेळेस तर आम्हाला बोलण्याचं पण मुभा नव्हती. काय केलं होतं त्या केतकी चितळेने तिला तीन महिने आतमध्ये डांबलं तुम्ही. तुमच्या पोटी पाटील एक बाळ नाहीये, नात पण आहे तुम्हाला, तुमची लेक पण आहे सुप्रिया सुळे. काय केलं होतं तिने? तुमच्या तोंडात ना एक शब्द निघाला नाही मीडिया समोर की जाऊ द्या तिला माफ करा म्हणून. नाही, किती क्रूर बुद्धीचे आहात तुम्ही, याच्यावरून कळतं ना तुमची बुद्धी किती क्रूर आहे, किती क्रूर विचाराचा माणूस आहात तुम्ही, ह्याच्यावरून कळतंय ना. काढलाय तुम्ही शब्द तरी? अनंत करमुसेला मारलं, काढलाय तुम्ही शब्द तरी? का मारलं म्हणून त्याला चुकीचं मारलंय नाही, त्याला पाठीशी घातलं तुम्ही, पाठीशी घातलं तुम्ही त्याला. का बरं तुमच्या वेळेला दंगली घडल्या नाहीत का? तुमचा जर सत्तर वर्षाचा इतिहास काढला ना, त्याच्यात तर तुम्ही असं केलेलं आहे की संविधान अभिव्यक्ती स्वतंत्र हे स्वातंत्र्य फक्त संविधानामध्ये होतं, कुठलाही सर्वसामान्य माणूस बोलण्याची हिंमत करत नव्हता, अजिबात नाही. गुलामगिरीमध्ये लोकांनी सत्तर वर्ष घालवले तुमचं सरकार असताना, गुलामगिरीमध्ये सत्तर वर्ष घालवले लोकांनी.
फार भयंकर. तुम्ही शरद पवार जाता जाता तरी चांगले कामं करावं, तेल घालायला नाग लावायला नका जाऊ, जाता जाता तरी चांगले कामं करा. आता एकाने लोळण घेतलीच आहे देवाभाऊजवळ. हे जे चालू आहे ना यांचं, हे कशाला माहिती का? अडीच वर्ष जो यांनी भ्रष्टाचार केला तो भ्रष्टाचार उघडा पडू नये, त्याच्यावर सीडी काय ते सीबीआय यांच्या धाडी पडू नये, ईडी त्यांना लागू नये, त्याच्यानंतर इन्कम टॅक्सचे धाड त्यांच्यावर पडू नये. त्यांनी जे अडीच वर्ष नाही का सगळं साठवून ठेवलेलं आहे ना, एक रुपयाचा विकास केलेला नाही अडीच वर्षात मध्ये, ते फक्त बाहेर पडेल म्हणून काय करणं लावलंय, ते बाहेर पडू द्यायचं नाही म्हणून हे गोंधळ आहे ना चालू ठेवायचा. पेट कुणाचा तरी जीव जाऊ द्या, कुणाचा तरी कुणावर तरी रेप होऊ द्या, कुणाचा तरी विनयभंग होऊ द्या, महाराष्ट्रात मध्ये या घटना घडल्या पाहिजेत अशी वाट बघत असतात ही लोक. वाट बघत असतात की आज काय ऐकायला येतो, आज काय ऐकायला येतो, म्हणजे तो मुद्दा धरून ताणायचा. मग मीडियाचं लक्ष तिकडं केंद्रित करायचं, या लोकांचं पण तिकडंच करायचं. यांनी या गोष्टीवर कारवाईच केली नाही पाहिजे. यांनी जे अडीच वर्षात मध्ये भ्रष्टाचार केलाय ना, त्या भ्रष्टाचारावर कुणी बोललंच नाही पाहिजे. तर अशा पद्धतीमध्ये यांचं चाललेलं आहे. हरकत नाही. माझं म्हणणं आहे की अजून जर तुम्ही तिकडून रिटर्न फिरले नसताल तर पुढे जा जरा अंबडला. त्या सोळा वर्षाच्या पोरीने पण आहे ना, त्या सोळा वर्षाच्या पोरीने पण आत्महत्या केलेली आहे, तर तुम्ही जावं पुढं, त्या मुलीच्या आई वडिलांना पण भेटा, त्या मुलीच्या परिवाराला पण भेटा, बरं का शरद पवार साहेब. चला हरकत नाहीये, मस्त खास मस्त राहा, जगा आणि जगू द्या. संध्याकाळी पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच, तोपर्यंत तुमचीच संगीताताई वानखेडे.